दंडवत प्रणाम. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, लक्ष 84 योनी आहेत. त्यापैकी 83,99,999 योन्या ह्या नरक योन्या आहेत आणि एकच योनी आहे, ती म्हणजे मनुष्य योनी. ती म्हणजे मोक्ष योनी म्हणतात त्याला. त्या योनीत आल्यानंतर जीवाला मोक्ष प्राप्त करून घेता येतो. ह्या संसारिक दुःखातून सुटून, ह्या प्रपंचाच्या दुःखातून सुटून परमेश्वर प्राप्तीला जाता येते. परमेश्वराचा आनंद घेण्याला तो प्राप्त होऊ शकतो. तर हा जो मनुष्यदेह आहे, तर हा मनुष्यदेह परमेश्वरानं देह दिलेला आहे आणि तो देह मनुष्यदेहाला जीवाला मिळालेलं हे मनुष्यदेह हे एक साधन आहे. तर ते साधन कुठपर्यंत जाण्याचं आहे? तर परमेश्वर प्राप्तीपर्यंत जाण्याचं एक साधन आहे. आणि मग ह्या देहात आल्यानंतर परमेश्वरानं इतर देहापेक्षा ह्या देहधारी माणसाला तीन गोष्टी आगावची दिली. एक बुद्धी दिली, स्वातंत्र्यता दिली आणि वाचा दिली. तर लक्ष 84पैकी एखादा जर प्राणी असेल तर त्याला बुद्धी नाही, त्याला वाचा नाही आणि त्याला स्वतंत्रता नाही, म्हणजे त्याला कुठंबी वावरता येत नाही. त्याला म्हणजे ह्या देशातून दुसऱ्या देशात जाता येत नाही, कारण तो बांधलेला आहे. त्याप्रमाणे मग हा जीव, हा जो मनुष्य देहधारी जीव आहे तो बांधलेला नाही, तो स्वतंत्र आहे. आणि मनुष्य देहच केवळ मुळात कसं आहे, स्वर्ग आणि नरक याच्या मधामध्ये उभे आहे. त्याला त्या मनुष्य देहधारी जीवाला जर वाटलं आपण स्वर्गाला जायचं तर ते स्वर्गाला जाऊ शकतो आणि त्याला वाटलं आपल्याला नरकाला जाऊ शकतं तर नरकाला जाऊ शकतो. असं हे देह आहे. आणि म्हणून संत म्हणतात की या देहाचे साधने परमानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणी कृपावलोकने दिला. परमेश्वरानं ह्या देहधारी जीवाला या देहाचे साधन करून परमेश्वर प्राप्तीपर्यंत जाण्याचा अधिकार दिलेला आहे. एवढा अधिकार नारायणी कृपावलोकने परमेश्वर जीवावर कृपा केली परमेश्वरानं आणि हा आपल्याला अधिकार दिला आहे. तर 83,99,999 योनीमध्ये आपल्याला परमेश्वर कळत नाही. गोविंदा आणि याच देहामध्ये परमेश्वर कळतो. तर त्यामुळं संत म्हणतात की गोविंदा माधव याच देह, गोविंदा माधव. आपण परमेश्वराचं चिंतन ह्याच याच्यामध्ये करू शकतो. म्हणून ते संत म्हणतात की ठाईची बसून करा एक चित्त, आवडे अनंत आळवावा. एका ठिकाणी बसा आणि परमेश्वराचं चिंतन करा. गीतेमध्ये सांगितलं, सुचो देशे प्रतिष्ठापे स्थिर मासन मात्मन नातू नीचम नाती नीचम चैला जीन कुसोतरम तत्रे एकाग्रम मन कृत्वा येत चितेंद्रिय क्रिया उपविशासेने इंजा देगमात्म शुद्ध. आणि काय करायचं? सुचिरभूत जागेवर बसायचं आणि ते आसन असं लावायचे ते उंच नको आणि खोल बी नको. सुचो देशे प्रतिष्ठापे म्हणजे चांगल्या जागेवर बसायचं, म्हणजे सात्विक जागेवर. आणि स्थिर मासन मात्मन आसन स्थिर करायचं. आणि ते कसं पाहिजे? नातू नीचम नाती नीचम, वरी उंच नाही पाहिजे आणि खोल बी नाही पाहिजे. चैला दिन कुसोतरम आणि गवताच्या याचं पाहिजे. तर एकाग्र मन कृत्वा आणि मग तिथं मन एकाग्र करा. तर मन कृत्वा येतं चितेंद्रिय क्रिया, चित्ताच्या क्रिया स्थिर करा. आणि उपविशासने ज्या दीर्घमात्मा समम काय शिरोग्रियम, हा शरीर हे सम काया याच्यात ठेवा. समम काय शिरोग्रियम धारयन चेनम शिरम संप्रेक्षण आश्रम समदिशेच्छ नाव लोक. आणि नाकाकडं बघा, नाकाच्या टोकाकड, आणि इकडं तिकडं बघायचं नाही. दिशेचे नाव लोक. आणि प्रशांतात्मा विगतभीर ब्रह्मचारी युतिस्थ मनसंयमे मच्चितो युक्त आशित मत्पर. असं त्या श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला स्मरणाचं महत्त्व सांगितलेलं आहे. आणि संत म्हणतात की ठाईच बैसून करा एकचित्त आवडे अनंत आळवावा. आणि हा देह, हा जो संसार आहे, नाशिवंत देह, हा जो देह आहे हा जरी आपल्याला मिळालेला आहे तरी हा नाशिवंत आहे. नाशिवंत देह जाणार सकळ आणि आयुष्य खातो का सावधान. म्हणजे इथे येऊन आपण सावध व्हायला पाहिजे आणि लवकर करावी तातडी परमार्थाची, तातडी करायची आणि लवकर आपलं साध्य प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, प्रयत्न करायचा. पण इथं आल्यावर माणूस अनंत जीवनात फिरतो आणि कर्मलेख जोडतो आणि त्या कर्मलेखाप्रमाणे आणि संत आणि असंत कर्मे करतो. आणि संत कर्मे 1% करतो तर असंत कर्मे 99% करतो. आणि म्हणून त्याच्या जीवनामध्ये नेहमी दुःखच येते. आणि ते दुःख आलं तर तो म्हणतो की परमेश्वरानंच मला दुःख दिलं. अरे बाबा, परमेश्वर तर कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम आहे, तो काहीच करत नाही. पण तो कोणाचं सुख नाही घेत आणि दुःख बी घेत नाही. तो कोणाचं सुख दुःख ग्राह्य करत नाही आणि त्याला कोणचे हे बी लागत नाही, कोणचे बंधन बी लागत नाही. नमाम कर्मांती नमाम कर्मानी लिंपंती नमे कर्म फले स्पृहा इति माम यो विजानाती कर्म भीर्ण संबंधित.
त्याला. आणि त्याला कोणत्या कर्माचं बंधन लागत नाही, कारण तो कोण्याही कर्मामध्ये लिंपित होत नाही. आणि ते म्हणले की जर जीवानं बी असे कर्म केले माझ्यासारखे तरी त्याला तो देखील लिंपित होणार नाही. आणि म्हणून इथं कर्मे त्या परमेश्वरासारखं करायचे आणि कर्माचं फळ मागायचं नाही, निष्काम कर्मे करायचे. आणि निष्काम कर्म फक्त परमेश्वरासाठीच कर्म करायचे. यज्ञार्थात कर्म नो नेत्र लोकोयम कर्मबंधन. परमेश्वर प्राप्तीसाठी तर आपण फक्त कर्म करायचे. ह्या मनुष्य देहामध्ये आल्यावर आपल्याला एकच काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्याला ह्या संसारिक दुःखातून सुटून परमेश्वर प्राप्ती करून घ्यायची. आणि ते घेण्यासाठी आपल्याला परमेश्वराचं चिंतन करावं लागतं. म्हणजे नित्य नेमन आम्ही ते प्राणी दुर्लभ पण लक्ष्मी वल्लभ तया जोडी, असं संत ज्ञानेश्वरांनी सांगितलं आहे. म्हणून संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरून श्री हरी जपी सदा. मौन धर आणि अंतरीची जपमाळ खोल आणि परमेश्वराचं चिंतन कर. तर हे चिंतन करायचं आहे. परंतु यामध्ये आपल्या ह्या संसारात आल्यावर आपल्या मागं दोन अडथळे येतात. एक सुख येतं आहे आपल्या जीवनामध्ये, तर सुखानं आपण सुखी होतो आणि परमेश्वराला विसरून जातो, आणि दुःखामध्ये दुःखी होतो आणि परमेश्वराला विसरून जातो. दुःखामध्ये बी आपण परमेश्वराचं चिंतन करू शकत नाहीत आणि सुखामध्ये बी करू शकत नाहीत. आणि त्यामुळं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं आहे की अर्जुनानं स्थित प्रज्ञेचे लक्षणं सांगताना श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना दुःखे सोनं दुग्न म्हणा सुखे सुगत स्पृहा वितराग भय क्रोधा स्थितधीर मुनी इच्छिते. सुख दुःख सुख आलं तरी बी उद्विग्न हो नको. दुःखे सोनं दुग्न म्हणा सुखे सुगत स्पृहा, आणि सुख आलं तर हुरळून जाऊ नको. दुःखे सोनं दुग्न म्हणा सुखे सुगत स्पृहा वितराग भय क्रोधा. आणि वित म्हणजे सोडून दे. काय सोडून दे? राग भय क्रोध. वित राग भय सोडून दे. वित्त राग भय क्रोधा स्थितधीर मुनी इच्छिते. आणि असं जर तुझं मन स्थिर झालं तर तू परमेश्वर चिंतन करू शकतोस, नाही तर परमेश्वर चिंतन करता येत नाही आपल्याला. आणि परमेश्वर ह्या लक्ष 84 योनीच्या दुःखातून सुटून परमेश्वर प्राप्ती आपल्याला करून घेता येत नाही. म्हणून मायबापा, सुख आणि दुःख हे खोटे आहेत. जर सुख हे दुःख सुख दुःख सुख दुःखे समे कृत्वा लाभालाभ जय जयो ततो युद्धाय जस्व नयम पापम वापसी. सुख बी खरं नाही, दुःख बी खरं नाही. कारण काय बघा, समजा मी मुंबईला नोकरीला आहे आणि नोकरीला असताना इकडं माझी आजी वारली तर मला समजलंच नाही, तर मग मला दुःख कशानं होईल? पण समजल्यावर मात्र आम्हाला दुःख होते. तर म्हणजेच दुःख खोटं आहे, सुख बी खोटं आहे. त्यामुळं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की हे हे अर्जुना, दुःखे सोनं दुग्न म्हणा सुखे सुगत स्पृहा.
दुःखामध्ये उद्विग्न होऊ नको, सुखामध्ये हुरळून जाऊ नको आणि वितराग भय क्रोध, आणि वित म्हणजे सोडून दे, राग भय क्रोध सोडून दे, तर तू परमेश्वर चिंतनाला, परमेश्वर प्राप्तीला योग्य होशील. मायबाप, वितराग भय क्रोध सोडा आणि सुखदुःख मानू नका. सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभ जयाजय असं राहा आणि परमेश्वर प्राप्ती चिंतन करा आणि परमेश्वर प्राप्ती करून घ्या अशी विनंती करतो. आणि हा जो आपला Deval official channel आहे, हा गीता ज्ञानाचा अभ्यास शिकवणारा चॅनल आहे, गीता ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करणारा चॅनल आहे. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.